नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणानगर येथे व्हिजन गौरव सोहळा एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये महाराष्ट्र राज्यातून नव्वदहून अधिक विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा वारणानगर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. वारणानगरच्या सुराज्य फाउंडेशनच्या वतीने हा व्हिजन सोहळा दोन हजार चोवीस हा कार्यक्रम शनिवार दिनांक एकोणतीस जून रोजी वारणानगरच्या शास्त्री भवन जवळील पटांगणात आयोजित करण्यात आलेला आहे. या समारंभासाठी यशस्वी विद्यार्थ्यांपैकी साधारणपणे पन्नास विद्यार्थी उपस्थित राहण्याची शक्यता सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष एन एच पाटील सर यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरवर्षी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या वतीने स्पर्धा परीक्षा घेण्यात येत असते. यामध्ये देशभरातून हजारो विद्यार्थी सहभाग नोंदवत असतात. यावर्षी महाराष्ट्र राज्यातून नव्वद विद्यार्थी या परीक्षांमध्ये यशस्वी झालेले आहेत. अशा विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी तसेच त्यांची मनोगत नवोदित विद्यार्थ्यांपर्यंत आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नगरच्या सुराज्य फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात येतो. या सत्काराला उत्तर देताना अनेक विद्यार्थी आपापला संघर्ष आणि यशोगाथा लोकांसमोर मांडत असतात. त्यांची प्रेरणा घेऊन इतर विद्यार्थीही या कठीण अशा स्पर्धा परीक्षांसाठी प्रयत्न करत राहतात. अशा या व्हिजन दोन हजार चोवीस या दैदिप्यमान समारंभाचे आयोजन येत्या शनिवार दिनांक एकोणतीस जून रोजी वारणानगर येथील शास्त्री भवनच्या पटांगणात केलं असल्याचं सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष एन एच पाटील सर यांनी पत्रकार परिषदेदरम्यान सांगितलं. हा समारंभ दुपारी एक वाजता सुरू होईल. या समारंभादरम्यान वारणा समूहाचे अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर वेणीरावजी कोरे सावकर साहेब यांच्या हस्ते उपस्थित सन्मानित करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला प्राध्यापक जीवनकुमार शिंदे सर, सतीश इंगळे, शंभो कुंभार, राजेंद्र पाटील आदी उपस्थित होते. ग्रुप ऑफ मीडियासाठी Gitanjali Kekre, Warna, Kodoli.
Group of media चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.